हां, सांगा.
पुतळाबाई तुगावकर.
गावाचं नाव?
मंगळवेढा.
हां, म्हणा.
झालं का? म्हणू का आता गीत म्हणू का? पांडुरंगाचं दर्शन केलं तर पाप होणार दूर, पुण्यक्षेत्री राहणारे पंढरीपूर, पुण्यक्षेत्री राहणार पंढरीपूर. पांडुरंगाचं दर्शन केलं तर पाप होणार दूर, पुण्यक्षेत्री राहणार पंढरीपूर, पुण्यक्षेत्री राहणार पंढरीपूर. हातात टाळी गळ्यात माळा, चला पांडुरंगाचा. हातात टाळी गळ्यात माळा, बाला पांडुरंगाला चला. हातात टाळी गळ्यात माळ, पांडुरंगाला जाऊ चला. आला का ये?
बरोबर आहे, म्हणा.
हां. हातात टाळी गळ्यात माळा, पांडुरंगाला जाऊ चला. हातात टाळी गळ्यात माळा, पांडुरंगाला जाऊ चला. पांडुरंगाला जाऊ चला, दर्शन घेऊ चला. पांडुरंगाला जाऊ चला, पांडुरंगाचं दर्शन घेऊ चला. हातात टाळी गळ्यात माळ, पांडुरंगाला जाऊ चला. हातात टाळी गळ्यात माळ, पांडुरंगाला जाऊ चला. पांडुरंगाचं दर्शन केलं तर पाप होणार दूर, पांडुरंगाचं दर्शन केलं तर पाप होणार दूर. पुण्यक्षेत्री राहणारे पंढरीपूर, पुण्यक्षेत्री राहणार पंढरीपूर. आंधळ्या पांगळ्याला सांभाळ केलंय पांडुरंग, आंधळ्या पांगळ्याला सांभाळ केलंय पांडुरंग. पुण्यक्षेत्री राहणारे पंढरीपूर, पुण्यक्षेत्री राहणार पंढरीपूर. पांडुरंगाचं दर्शन केलं तर पाप होणार दूर, पांडुरंगाचे दर्शन केलं तर पाप होणार दूर. पुण्यक्षेत्री राहणारे पंढरीपूर, पुण्यक्षेत्री राहणार पंढरीपूर. कुड्ड आंधळ्या मुख्य किवडाला सांभाळ केलंय पांडुरंग, केवढं मुख्याला पांडुरंग सांभाळ केलंय पांडुरंग. पांडुरंग सांभाळ केलंय, पुण्यक्षेत्री राहणारी पंढरीपूर, पुण्यक्षेत्री राहणार पंढरीपूर.
पांडुरंगाचं दर्शन केलं तर पाप होणार दूर. पुण्यक्षेत्री राहणारे पंढरीपूर, पुण्यक्षेत्री राहणार पंढरीपूर. अरे पांडुरंगा धारे पांडुरंगा, पांडुरंगाचं पांढरीत हाई पुण्यक्षेत्री, पांडुरंगाचं पंढरीनाथ हाई गे पुण्यक्षेत्र. पांडुरंगाचं दर्शन केलं तर पाप होणार दूर. पुण्यक्षेत्री राहणारे पंढरीपूर, पुण्यक्षेत्री राहणार पंढरीपूर. ही आरतीच एक म्हणा म्हणताव का?